हॅलो, हाय, स्वागत आहे तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. हॅलो कर.
हाय.
तर आज आपल्याला, ही माझी बहीण आहे, तर आज
हाताने.
हिच्या हाताने आपल्याला बनवायचे आहे, ही आपल्याला चारणार आहे मिरची भजी. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. काय काय केलेलं आहे आपण इकडे?
बटाटे.
बटाटे उकडायला ठेवलेले आहे आणि मिरची धुवून स्वच्छ कापणार आहे, धुवून स्वच्छ केलेली आहे.
धुवून स्वच्छ कर.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. आता मिरची धुवून स्वच्छ केलेली आहे, तर आता ती मधातून त्याला चिरून घ्यायचं आहे. हाय गार्गी, हाय हाय कर, हाय हाय गाईज म्हण.
Hi guys.
Welcome back.
Welcome back To my channel.
to my channel. <laughs> चल.
आवाज देऊन देशील ना नंतर?
काय करायचं आहे? चिरून घेतलेलं आहे आणि आतमधल्या बिया काढून घ्यायच्या आहे. का बरं बिया राहिला तर का होतं?
त्यात मसाला भरायला जागा.
हां, मग हे बघा, मसाला भरायसाठी आपल्याला इथे बिया काढून घ्यायच्या आहे मिरची.
तिखटपणा पण तेवढा वाटणार नाही.
हां, तिखट पण नाही वाटणार.
त्या संपूर्ण मिरच्या.
बोल ना, बोल ना.
त्या संपूर्ण मिरच्याची बीजे काढून टाकायची आहे.
आता मालगाडी दिसत होती.
हो का? मामा मालगाडीवर राहते का? कोणत्या गाडीवर राहते?
ट्रेन गाडीवर.
कुठे चालली तू?
मी झुलायला.
कुठे? ते सोलून घेतलेले आहे. इथे आहे लाल तिखट, हळद आणि चवीपुरतं मीठ. मॅश करून घेत आहे. गरम आहे ना? कोथिंबीर, लाल तिखट, मीठ, हळद आणि कोथिंबीर करून एकजीव करून घेत आहे. कढईमध्ये तेल घातलेलं आहे, तेल तापत आहे.
आता
इकडे आपला मसाला रेडी झालेला आहे. मसाला मिरचीमध्ये भरून घेत आहे. हे बघा, संपूर्ण मिरच्या भरून झालेल्या आहेत. आता तिकडे बेसन भिजवायला ठेवत आहे. बेसन भिजवून घे.
थांब जरा, तिखट मीठ अजून पडलं का नाही बघतो.
टाकणं त्याच्यात, त्याच्यातूनच टाकणं, डब्यातूनच.
चला आता.
ग्लासामध्ये ओतलेला आहे.
अशा पद्धतीने आपण
खमंग अशी मिरची भजे बनवलेले आहेत.
मग आता झाडा कुठून आणू?
ते आहे ना. हा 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 हा, गरमागरम भज्जी तयार आहेत.
टोमॅटो केचप कप चावे.
एक नंबर.
हम्म?
गरमागरम मिरची भजी अप्रतिम.